नमस्कार, मी मयुरी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. दिसायलाही खूप छान आणि खाण्यासाठीही. आता बाजारात मँगो आलेत म्हटल्यानंतर मँगो आईस्क्रीम तर घरी बनवलंच पाहिजे. तुम्ही हे मँगो आईस्क्रीम खूप कमी सामानामध्ये बनवू शकता. इथे मी घेतलेला आहे 2 कप दूध, अर्धी वाटी साखर, व्हिप क्रीम आणि मँगोचे काप करून घेतलेले आहेत. दुसरीकडे लो फ्लेमवरती एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि जी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि ते सतत हलवत राहायचं आहे. आता इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. एका भांड्यामध्ये तुम्ही व्हिप क्रीम घेऊन ती छान पद्धतीने बीट करून घ्या आणि जे गॅसवरती दूध ठेवलेलं आहे तुम्ही ते सतत हलवत राहा. जोपर्यंत त्याची कन्सिस्टन्सी अशी दाटसर येत नाही तोपर्यंत ते हलवत राहायचं आहे. खाली चिटकणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही इथे बघू शकता दुधाची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. हेच दूध आपल्याला जो आपण मिक्सरच्या भांड्यामधून मँगोचा पल्प बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि ते अजून एकदा मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजेच मँगोचा पल्प आणि हे दूध एकजीव होईल. इथे आपण एका भांड्यामध्ये व्हिप क्रीम छान पद्धतीने बीट करून घेतलेली आहे. व्हिप क्रीम बीट झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे दूध दाटसर दूध तयार करून घेतलेलं आहे ते आणि मँगोचे काप एकत्र करून घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरवरून बारीक करून घ्यायचं आहे. आणि तो तयार झालेलं मिश्रण आहे ते आपल्याला व्हिप क्रीममध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि ते अजून एकदा बीट करून घ्यायचं, जेणेकरून मँगोचा पल्प या क्रीममध्ये खूप छान पद्धतीने एकजीव होऊन जाईल. मला गरज लागली किंवा कलर हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये फूड कलर ॲड करून घेऊ शकता आणि ते अजून एकदा बीट करून घेऊ शकता.
आणि आता हे सगळं मिश्रण तुम्हाला एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक समान सेट करून घ्यायचं आहे. आणि हे आईस्क्रीम तुम्हाला फ्रीजरमध्ये कमीत कमी 7 ते 8 तासांसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं मँगो आईस्क्रीम तयार झालेलं भेटेल आणि तुम्ही तुमच्या मुलांना घरीच मँगो आईस्क्रीम बनवून देऊ शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथे बघू शकता आईस्क्रीम तयार आहे.